नमस्कार मित्रांनो, आजच्या या चोराडेच्या मैदानातील सेमी 4 सुटला आणि एक नंबर तासावरतीच बकासूरच्या दावणीतला साम्राज्य होता. आणि मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, सुंदररित्या अशी गाडी पळाली, परंतु गाडी पब्लिकला असल्यामुळे पाहिजे तो स्पीड आपल्याला दिसला नाही. परंतु बघा, नक्कीच पुढच्या महिन्यात चांगला कमबॅक होईल. आणि सुंदर अशी गाडी पळते ती म्हणजे मेहरबान पळते आणि मेहरबानसोबत पळतोय तो म्हणजे सिकंदर 4141. सुंदररित्या अशा गाडीला स्पीड लागला आहे आणि गाडी ही सेमी पास होऊन पाहण्यासाठी प्राप्त झाली. त्याचबरोबर मित्रांनो, आपला साम्राज्य हा नक्कीच पाहू शकता, मोहिल शेठ देखील सुट्टीच्या इथे आहेत आणि परंतु गाडी पब्लिकला असल्यामुळे गाडीचा नंबर नाही आला, परंतु नक्कीच पुढच्या महिन्यात चांगला कमबॅक होताना दिसेल आपल्याला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, पाहू शकता किती सुंदररित्या अशी गाडी पास झाली, ते म्हणजे सिकंदर 4141 आणि त्याच्यासोबत पळाला तो म्हणजे कानाशेठ पाटील, ज्ञानशेठ ठाकूर आणि दीपेश शेठ पाटील चिरले उरण यांचा मेहरबान 3006. तर कशी गाडी पळाली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.